बागातल्या मच्छराला आज अंड्यानंच गुदमारून मारायचं म्हणलं. लईच तारा देते, सारखं स्पॉट करते ती. आज असलं डेंजर औषध स्प्रे घेतला की नाही, मच्छर डायरेक्ट तार पडलंच पाहिजे. तर आता घडाव फवारणी घेतोय, पण खाल्ल्या मच्छरांचं काय, खाली फवारणी करावीच लागती. आता फवारणीला औषध कुठलं वापरायचं, त्यासाठी आज आपण दोनशे लिटरचं पाणी घेतलंय आणि त्या दोनशे लिटरच्या पाण्यामध्ये आपण आठ ते दहा अंडी टाकणार आहे. अंड्यामुळं की नाही बागात लय उग्रवास तयार होतो या, लय म्हणजे लय भयानक. त्यामुळं खाल्लं मच्छर मारणार. खाल्लं मच्छर मेल्यामुळं वर घडाव जाऊन कोण स्पॉट करत नाही. आता सात रुपयाचे एक अंडे टाका, लय वाईट वाटेल बरं का, जे अंडे पोळ्या करून खाते ती का, पण आता चालायचं. आता मच्छर मारायचं म्हणल्यावर तुम्हाला अंडे पोळी विसरावंच लागेल एक दोन तीन दिवस. तर आधी अंडी टाकून घ्यायची आपल्या बॅलरमध्ये पूर्णपणे. आणि दुसरं आपलं सगळ्यात महत्त्वाचं आलं बघा फंडाल. आता फंडाल इथं आपण अडीचशे एम एल दोनशे लिटर पाण्याला टाकतोया. आता खाली फवारणी ठेवलीच पाहिजे ती, आठ ते दहा दिवसातनं खाली जमिनी फवारणी पाहिजे ती, आणि ती मी पाल्याचं पट्ट मारायची ते. फवारणी करताना हे औषध अजिबात घडाव उडून देऊ नका. घडाव जर उडलं तर घडाव डाग पडतील. आता काय जाणार मला मेसेज येत की तुम्ही हिंदीत व्हिडिओ बनवा. आता हिंदीत मी व्हिडिओ अजिबात बनवणार नाही. आपण जर कुठं बाहेर गेलो तर आपल्याला हिंदीत आणि इंग्लिशमध्येच बोलायला लागतं. मग तसंच आपलं व्हिडिओ बघायचं म्हणल्यावर तुम्हाला मराठी शिकावं लागेल. आपली मराठी भाषा आपणच पुढे न्यायची असती. आपण हिंदीत बोलल्यावर आणि इंग्लिशमध्ये बोलल्यावर मराठी भाषा कोण बोलायचं? त्यामुळे मी तर कधी मराठी सोडणार नाही. तुमचं काय म्हणणं आहे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. काय जणांचं असं म्हणणं आहे जरा सुशिक्षित भाषा बोला. आता माझं बोलणंच असं आहे, ज्याला पटतंय ती माझं व्हिडिओ बघते.